कोणती व्हरायटी?
योगी 35 ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग. कोणत्या गावचे?
उमरळ बुद्रुक, लिंबुर्गा.
काय रिझल्ट काय ग्राफ्टिंगचा?
रिझल्ट एक नंबर आहे. आहे तीच पत्ती बुडापर्यंत आजपर्यंत सारखा माल.
करपा वगैरे काहीच नाही, रोगाला काय विषयच नाही हो.
काहीच नाही, प्रॉब्लेमच नाही, कुठलाच विषय नाही.
ॲव्हरेज काय भेटेल एकरी?
अवरेज आमच्या हिशोबाने 1700 ते 2000 काय.
एकरी. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde तुमच्या सर्वांचं आपल्या King farmer यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज 30 नोव्हेंबर 2024 मित्रांनो, आणि संध्याकाळचे 5 वाजून गेले आणि भरपूर आपण 10 एक दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. आणि आजचं मार्केट काय बघू आणि तांबाट्याची परिस्थिती काय सध्या तरी. तांबाट्या जवळपास सर्व शेतकऱ्यांच्या संपतच आले. पाठीमागे गाड्या पण बघू शकता, एकदम कमी आहे. तर अशी परिस्थिती 5 वाजेची. तर भाव काय आणि प्लॉटची परिस्थिती कशी आहे आणि काय चालू आहे सध्या तरी मार्केटमध्ये सर्व जाणून घेऊ. ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असेल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चला जाऊया मार्केटमध्ये आणि बघू काय परिस्थिती आहे. अशी मार्केटची परिस्थिती आहे, खूप माल कमी पण आहे आणि भाव काय आहे ते बघू. काय भाव मागताय मित्र?
काय अजून नाही.
आता आले का? साऊ शेवट चालू आहे का?
हो, एंड एंड.
किती कुठे झाले आता?
7-8 झालं.
काय भाव दिले पाठीमागचा कुडा?
450.
450. संपला का प्लॉट आता?
हा, एंड.
किती लागला होता?
ठीक आहे भाऊ.
बेगावर. कोणत्या गावचे? चिंचखेड इथलेच होते. काय ॲव्हरेज दिलं एकरी
ॲव्हरेज नाही बसला.
तरी अंदाज?
तरी 100 एक कॅरेट फक्त.
फक्त बिघ्यामध्ये प्लॉट लवकर खराब झाला का?
ठीक आहे मग. प्लॉट म्हणजे पूजच भरपूर आहे तिला आणि गोळा झालाय.
हा ना. किती तारखेची लागण होती?
लागण 8 ऑगस्ट.
ऑगस्ट. चालतंय. काय भाव दिला मित्र? काय भाव मागता आज?
600.
600. कोणती व्हरायटी?
47 98.
4798. किती वक्कल आहे गाडीत? एकच?
तीन आहे.
तीन वक्कल. तिन्ही एकच व्हरायटी का?
तीन नाही. किरण काका, व्हरायटी कोणची?
तुमची कोणती? अरे मान.
अरे मन.
4798 तुमचा आहे का?
हो.
कसा आहे प्लॉट?
चांगलं आहे. निमा सुकलाय.
चुकला का बरं? कशाने सुकवा?
सुकवा.
कोणत्या गावचे?
जांबुटके.
लांबुटके. किती लावला होता तो?
ते दोन पुढेच रोप टाकेल होतं.
घरीच घरीच रोप तयार केलं होतं.
घरीच तरी केलं.
व्यवस्थित आलं होतं का उगला वगैरे?
रोप चांगलं येते दरवर्षी.
हा ना, कारण भरपूर शेतकरी नर्सरीमधले घ्या म्हणून घरीच तयार करतात.
घरीच राहते. नाही, आमच्या नर्सरीचं नाही, घरीच राहते.
दरवर्षी लावते काही व्हरायटी?
नाही, ही व्हरायटी याच वेळेस केली.
या वर्षी लावली का?
आणि हे चांगलं आहे तिला, फळ चांगलं आहे.
ॲव्हरेज किती दिला आतापर्यंत? किती खोडा नाही खोडा किती आहे?
7-8 थोडा असं.
किती दिले मग कॅरेट किती निघाले असते अंदाजे
कॅरेट आता सुकल्यामुळं 30-35 निघाल एक टाइम.
एक टायमाला? तुमच्या प्लॉटची कशी परिस्थिती आप्पा? का हो? तुमच्या प्लॉटची परिस्थिती कशी?
हे प्लॉट आहे आपला नाही.
काय भाव मागता आप्पा?
नाही, आता चाललं शेवटचा खोडा आहे ते बरं गोल्टीचे.
आत्ता आले का? हा ना. कोणती लागली होती?
अरे म्हणा आपलं रेग्युलर.
अरे मग किती कुठे झाले मग?
ते आता जवळजवळ 27वा खोडा आहे.
2700.
हा, खूप चांगलं भरपूर.
चांगलं ॲव्हरेज दिलं असं मग. किती लागलं होते?
6000 गाडी.
6000 गाडी, 1-1.5 एकर.
नाही, 1 एकर.
1 एकर. कोणत्या गावचे?
आयरगाव.
आयरगाव, माळुदे.
माळोदे माळोदे.
चालतं. गाडी काय कॅरेट व्हायला करेल का असं पार्ट टाईम?
नाही नाही, ते आता ट्रॅक्टर परवडला नसतं ना आणायला.
हां, थोडे कॅरेट आहे म्हणून.
हा, मग 9-10 कॅरेट होते, मग आलो ट्रॅक्टर ते गाडी घेऊन.
कधी लावेल होतं तांबट?
ते जुलैचीच होती आपली, 5 जुलै.
भावामध्ये सापडले असेल बा, चांगला भाव सापडला.
हा, 1000-1100 झाले, भरपूर पुढे झाले.
दरवर्षी लावते का?
हो, दरवर्षी.
मागच्या वर्षी काय भाव होता?
मागच्या वर्षी 40, 50, 60.
40-50. किती लागले होते मागच्या वर्षी?
एवढेच, 1 एकर.
1 एकर. दरवर्षी हीच व्हरायटी राहते का तुमची?
हो, अरे म्हणत राहते.
उन्हाळी प्लॉट वगैरे फक्त पावसाळी?
नाही, आता उन्हाळा कांदे राहतील आपले.
हा ना. परिस्थिती कशी बियाची, रोपाची, कांद्याची?
चांगलं आहे एकदम, म्हणजे पंचगंगा रॉयल पिंक टाकलेलं आहे, चांगलं उतरलं.
हां, पंचगंगाचं कसं आहे?
तेच टाकलं आहे रॉयल पिंक.
चांगलं आहे का ते सर?
एकदम मस्त आहे.
कारण भरपूर शेतकऱ्यांचं जळी पडलं आहे म्हणून मग.
नाही, आपलं तर चांगलं उतरलंय.
व्यवस्थित होतात.
हा, हो, ते लोकांचं कसं वावर आणि हा, तेच ना.
हां, प्रत्येकाच्या वावराचं बुरशी वगैरे पकडतं, त्यामुळं प्रॉब्लेम येतो.
मशागत व्यवस्थित नसली.
मशागत व्यवस्थित नाही. चालतं. बाकी काय भाजीपाला आहे मग?
नाही, काही नाही, बाग आहे, द्राक्ष बाग आहे.
द्राक्ष बाग, नंतर कांदे.
कांदे आणि द्राक्ष बाग.
चालतं.
अहो आता काय
काय भाव मागता आप्पा? काय भाव मागतात आंबट?
300 रुपये.
300. कोणती व्हरायटी?
व्हरायटी 2174 आहे.
2174. संपलाय का मग?
हा हा, एखादा कुठं राहिला अजून.
संपत आलाय अजून? काय एकरी काय दिलं उत्पन्न 2174?
नाही, माल नाही निघले यंदा.
कोणत्या गावचे?
बारिश पाऊसच एवढा चाललाय. डोंगरगाव, डोंगरगाव. हा, लावा ना 311 लावा.
काय भाव मागता आप्पा आज?
हा, 570-600 रुपये.
काय भाव मागता आज? 600 पर्यंत. कोणती व्हरायटी?
योगी 35 ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग. कोणत्या गावचे?
उमराळ बुद्रुक, दिंडोरी.
काय रिझल्ट काय ग्राफ्टिंगचा?
रिझल्ट एक नंबर आहे. हाय तीच पत्ती बुडापर्यंत आजपर्यंत सारखा माल.
करपा वगैरे काहीच नाही?
काहीच नाही, प्रॉब्लेमच नाही, कुठलाच विषय नाही.
रोगाला काय विषयच नाही हो. ॲव्हरेज काय भेटेल एकरी?
अवरेज आमच्या हिशोबाने 1700 ते 2000 कॅरेट.
एकरी.
हो.
किती तारखेला लावेला होता प्लॉट?
आमचा प्लॉट 6 ऑगस्टची लागवड आहे.
6 ऑगस्ट. अजून चालू आहे.
बाजू चालू.
मालाची क्वालिटी पण डाऊन नाही होत ना?
नाही, एक सारखं क्वालिटी.
एक सारखा माल. खर्च कसा आहे मग बाकीच्या व्हरायटीपेक्षा? बाकी जसं आपण औषधांचं
खर्च आहे भरपूर, खर्च भरपूर आहे. औषधाचा उंडीचा खर्च आहे.
नाही, उंडी तर आहे बघ. काय भावाने आणली तुम्ही?
9 रुपये गाडी नाही.
9 रुपये. बाकी फवारण्या वगैरे कमी लागतं म्हणे औषध वगैरे.
सेटिंगसाठी औषध नाही लागत, बाकी आळे
हां, आळायला लागतं, सेटिंगला काही गरज नाही पडत.
सेटिंगला गरज पडते.
पावसात चालते का जास्त?
100%.
तुम्ही काय हिशोबाने लावले? बुरशी पकडता का तुमचे वावर?
वावर डम्पिंग व्हायचे आमचे प्लॉट टमाट्या, त्याच्यामुळे हे लावून सक्सेस झालो आम्ही.
हां, रिझल्ट चांगला भेटला.
रिझल्ट चांगले भेटले, 100% सक्सेस.
म्हणजे एक पण काडी जळी नाही पडत का?
एक पण नाही.
100% रिझल्ट आहे. फक्त एवढंच का विषय, महाग जास्त आहे काडी, 9 रुपये.
चालेल, बोला ना.
तुम्ही व्हिडिओ काढा पण.
काय भाव मागता मित्र?
तुम्हें कितने लेनी है?
काय भाव मागता आपण?
उसमें
त्यांनी 500 सांगितले, आम्ही 400 लावले.
हां, 400.
दोघा तिघे ना 400 लावले.
90 में डाल लो, 35 तू डाल ले.
कोणती व्हरायटी?
अरे मान, अरे मान.
अरे माने.
अरे वा, कोणत्या गावचे?
आम्ही विजयनगर. तुमची व्हिडिओ पाहत बघ काय.
हा ना, धन्यवाद, आभार आहे.
नाही ना, आज हा माणूस बदलेल.
आज माणूस बदलेल उतर्या.
आज त्यांनी त्यांनी सुट्टी घेतली, आज आम्ही आलो.
बरं बरं, 50 केला.
50 आहे ना
ठीक ठीक लावा शेवटची कुठे आवरला आता.
बरोबर. किती जणांनी मागितले?
नाही हो, 400 रुपये नाही काय शेवटचा कुठे आहे आता? मग ते गहू करायला परवडलं आम्हाला.
सगळं पाहून घे, सगळ्याची लेवल पाहून घे, पावती खिशात राहू दे. याच्यावर कोणी दिलं तर जाय नाही ते माझ्याकडे.
नक्की का?
हा, शिव पार्वती तिकडे आरसला खेटून 2 नंबर गली, 2 नंबर.
आडत कोणती आहे आपली? 20 रुपये कमी देऊ तुम्हाला, 20 रुपये कमी देऊ, आडत चांगले असले.
हा, आरतीमुळेच चाललंय आमचा खेळ सध्या.
काय भाव चालू चांगल्या मालाला शेवट?
5.5 पर्यंत एकदम टॉपचे माल.
5.5. एक्सपोर्ट बंद आहे, चालू आहे?
एक्सपोर्ट काहीच चालू आहे, काहीच बंद आहे.
हा ना, शेवट
जोगे मालही नाही तसे आता
नाही आहे ना,
सगळे प्लॉट शेवट चालू.
शेवटचे.
दिंडोरी पट्ट्यात माल आहे.
हा, ते
आपण तरी पण हे गुवाहाटीवालेच उचलून घेते माल, गुवाहाटीवाले, मुंबईवाले.
कोणती व्हरायटी होती तुमची?
आमचे आर्यमान आहे ना.
अरे वा, संपला का मग?
आवरला आवरला आता शेवटचे 2-3 फूट राहिले तेवढे करायचे,
हा,
रोटरी मारे.
गहू करून. आता कांद्याचे रोपही नाही आवडलं वन म्हणे.
किती ॲव्हरेज दिलं एकरी?
ॲव्हरेज दिलं ना, एकरी दिले 700-800 कॅरेट निघाले. कमीच दिले आमच्या का, पाणी पाणी जास्त होतं
हा ना, कितवा प्लॉट आहे? एकच होता का?
नाही. दुसरा प्लॉट आहे आर्लीचा एक होता, पण ते भाव भेटला पण खराब होऊन गेला लगेच 7-8 खोड्या मध्ये.
आर्लीचा प्लॉट होता का? हा ना,
याचं बरं झालं पण मग माल बारीक पडून गेला.
आर्लीचा कोणता होता व्हरायटी?
अरे माझा तो
एकच व्हरायटी होती. चालतंय.
बारीक पडतो पण विकायला अडचण आहे मार्केट, विकायला अडचण शेवटपर्यंत.
हा, शेवटपर्यंत टिकून राहतो बा.
आता व्यापारी चार व्यापारी एवढा मीडियम गोल्टी टाईप आहे तरी पण
हा,
ठीक आहे ना, 400 लावले.
व्यापारी करून देत नाही. <laughs> ठीक आहे 400 ला.
ठीक आहे, विचार ना माणूस समोर. ठीक आहे ना, 400.
चालतंय.
काय आम्ही हजारच सांगितलं तरी आम्हाला कमीच आहे.
काय भाव चालू शेट आज? का काय चालू आहे?
जेवणा नवीनच आले व्हिडिओ काढायला. रोजचे माणसं वेगळे.
पुढे त्यांच्याकडे.
गेहूं गोल्टी नहीं निकला है.
क्या भाव चालू है सेठ अभी?
350 लगा दिया, नहीं जा रहा है.
अच्छा माल क्या भाव चालू है आज?
अच्छा माल 500, 550.
550 तक.
तो 381 रुपये लावेल हो.
381.
तरी तो दादा जाऊन नाही राहिला. त्याला अपेक्षा जास्त आहे.
काय अपेक्षा आहे, किती पाहिजे?
त्याला 550ची अपेक्षा आहे, पण दादा माल नाही तसा. जुना माल आहे, त्याशिवाय एकदम मीडियम माल आहे, गोल्टा टाईप.
कोणती व्हरायटी? आर्यमान.
अरे मान व्हरायटी.
झंझटे होगा जहाँ.
किती लागला होता मित्र तांबाटी? तांबाटी किती लागली होती?
एक एकर जात.
1 एकर. तांबाटीच्या पैशावर गाडी घेतली का? तांबाटीच्या पैशावर गाडी घेतली.
अहो जुनी ती,
कांद्याची पण नाही, तांबट्याची नाही.
कांद्याची. हा.
अहो जुनी ती याने पलटी केली होती, मरून नवीन भरून आणले त्या बा. 2012ची का 13ची गाडी पलटी केली होती त्यांनी कोरड्या पाटात.
लाल कांदे आहे का तुमच्याकडं?
लाल कांदे नाही, उन्हाळा लावायचे आता.
हा ना.
तुमच्या इकडे होती नाही ना, आपली काळ्या जमिनी आहे ना.
कोणत्या गावचे?
खेडगाव.
खेडगाव. कसे रोपं सध्या?
रोप चांगले, थोडे मरी पडू राहिले दुई बाजारानं, पण चांगले, काय अडचण नाही.
हां. कोणतं बियाणं टाकेल?
दोन पायल्या टाकले.
घरचंच आहे का?
हो, घर.
संपली का तांबाटी?
हा.
तांबाटी संपली मग?
हा, आवरल्या तर जमाय आता. दोन तीन खोड्यामध्ये आवरून घ्यायची आणि कांद्याची तयारी करायची.
किती ने किती ॲव्हरेज दिलं एकरी?
या वर्षी नाही माझ्या, म्हणजे मागच्या वर्षी 150-150 कॅरेट निघायचे, इथं ह्या वर्षी 20-25च कॅरेट निघू राहिले.
नाही, एक टायमाला.
हो, एका टायमाला.
कितवा कुठं आहे मग?
आता 15-16 आहे.
700-800 निघाले की नाही एकरी कॅरेट?
400, 450, 500.
400, 450. हा.
फक्त खेडगावमध्ये जास्त प्रॉब्लेम दिसतो मला तांबाट्यांचा.
लेटचे प्लॉट जमले नाही.
लेट लागलं होतं का?
लेट आहे.
आरलेचे नव्हते का?
हारले नव्हते, त्याच्यामुळे तर फसलो, नाही तर कोरी उभी केली असते.
नवी गाडी घेतल्यास.
नवीच घेतली आज.
ही रिपेंट केली का? रिपेंट केली का?
हो, ते पासिंगसाठी.
अच्छा. काय भाव मागता आज?
आज तशी आलोय मार्केट.
आत्ता आले का? कोणत्या गावचे? पादुरी. शेवट चालू आहे का आता कुडा?
हा, शेवट चालू.
कितवा कुडा आता
शेवटच आता एक दोन पुढे होते.
अजून? परवा दिवशी काय भाव दिला?
400 रुपये.
400. कोणते आर्यमान? किती लावलं होता प्लॉट?
होते दोन तीन, दोन तीन बिघे.
आता बंद कर.
2-3 पैकी.
काय लावायचं दादा? बोल ना. बोल तू, काय बोलायचं? काय म्हणतो? 301 रुपये. बघून घे मित्रा, मग माझ्याकडून पावती घेऊन जाय. आज थोडी. हा काय म्हणतो, करा मग तेवढं.
<laughs> काय भाव मागता मित्र?
आज आहे अपेक्षा 600 रुपयाची, कारण की माल कमी आलाय.
हां, आत्ता व्यापारी येऊन गेले का नाही?
हो, येऊन गेले ना.
काय मागितलं?
531, 520 असं चालू होत.
520पर्यंत मागताय भाऊ.
हो.
किती कॅरेट आहे आज गाडीमध्ये?
गाडीमध्ये चांगले 150च्या आत आहे.
किती वक्कल आहे?
वकल दोनच आहे.
दोन वक्कल आहे.
हो.
चालेल. पाठीमागे गोलटी लावली आहे का?
हो, गोल्टी मागे आणि आहे.
मध्ये चांगला आहे.
हो, चांगलं आहे.
कितवा कोडा चालू आहे सध्या?
आता जवळजवळ पाचवा ते सहावा पुढे.
कशी आहे प्लॉटची परिस्थिती?
प्लॉटची परिस्थिती तिकडे आवरलेलीच आहे, पण चालू आहे, मागे पुढे प्लॉट आहे ना, त्याच्यामुळं नवीन जुना येतो.
हा ना. हां, कोणत्या गावचे?
संगमनेर.
संगमनेर.
हो.
कोणता तालुका संगमनेर?
दिंडोरी तालुका.
दिंडोरी.
हो.
वणी बसला का?
हो, वणी पास.
चालतंय. कोणती व्हरायटी आहे?
ही 15-17 आहे, काय आर्यमान आहे पुढं.
15-17 आणि आर्यमान.
हो.
किती टक्के प्लॉट चालू आहे गावात तुमच्या?
गावात जवळजवळ म्हणजे आता आवरतच आले, 40-50% आहेत प्लॉट.
सगळे एंडिंगचेच आहे बा?
हो, एंडिंगचे काही आहेत, क्वचित नवीन प्लॉट आहेत.
हा ना.
हा, दुसरे तिसरे पुढे.
बाकी काय भाजीपाला तिकडं?
भाजीपाला काय नाही, आता टमाटाच काय कांदे लागण चालू आहे.
उन्हाळा कांदे.
हो, आणि काही अजून महिन्याभरात मिरचीची लागण होईल.
कोणती मिरची?
आपली चिकट मिरची.
तिखट मिरची. चालतंय, धन्यवाद. तर मित्रांनो, एकंदरीत पिंपळगाव बसवंत येथील संध्याकाळी 5 नंतरचं मार्केट होतं. जवळजवळ 350, 200, 200पासूनच मार्केट चालू आहे. म्हणजे माल बघून आहे, जवळजवळ 600 रुपयेपर्यंत घेता. एक चांगल्या क्वालिटीचा नवीन माल जो असेल तो जवळजवळ 600 रुपयेपर्यंत पावती दिली. पण गाळ्यावर जाऊन नक्कीच त्याचा 20-30 रुपये कमी होणार अशी शंका आहे. बाकी ॲव्हरेज जर रेंज बघितली तर 550 ची रेंज आहे नवीन मालासाठी. बाकी 350, 300, 400 ही रेंज जास्त आहे, कारण माल सर्वात जास्त शेतकऱ्यांचा या रेंजमधला आणि लेटचा माल आणि भरपूर शेतकऱ्यांचा मीडियम माल जास्त आहे, कारण सर्वांचे जवळजवळ एंडिंगचे प्लॉट लेट एंडिंग चालू आहे सध्या. सगळ्या भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट संपत आले, त्यामुळं जास्त करून माल मीडियम जास्त माल आहे. त्यामुळं मार्केट सध्या 300, 350 आणि 400 जवळजवळ नवीन मालाला आहे, 550, 600पर्यंत जाते असा रेंज आहे. तर एकंदरीत अशी रेंज आणि परिस्थिती आहे मार्केटमध्ये. प्लॉट पण जवळपास सर्व शेतकऱ्यांचे म्हणजे जवळपास सर्वच शेतकऱ्यांचे संपतच आले. थोडे 5-10% शेतकरी की ज्यांचे नवीन प्लॉट आहे जे आत्ता चालू झाले, त्यामुळं असा 600पर्यंत मार्केट भेटते. आणि ग्राफ्टिंगबद्दल मित्रांनो, ग्राफ्टिंगचे प्लॉट जो आहे आपण एक शेतकऱ्यांचे बघितले तर क्वालिटी नक्कीच त्यांची चांगली आहे आणि रिझल्ट पण त्यांना चांगले भेटले. विशेष मेन म्हणजे असं आहे की त्या ग्राफ्टिंग गाडीची किंमत जास्त असल्यामुळं शेतकरी त्या विषयाकडे जाणार नाही. नाहीतर रिझल्ट त्यांना नक्कीच चांगला आहे आणि ॲव्हरेज वगैरे एकदम चांगलं भेटतं. जवळजवळ त्यांना एकरी 1700, 1600 ते 1700 कॅरेटचा अंदाज आहे. तर ग्राफ्टिंगचा हा एक फायदा आहे आणि लाईफ, सेल्फ लाईफ चांगली प्लॉटची, जास्त दिवस चालतं ते इतर व्हरायटीपेक्षा, तो एक फायदा आहे. आणि फवारण्या वगैरे पण फळ सेटिंगला पण ते बोलले की नाही लागत. फळ सेटिंगसाठी जास्त काय स्प्रे घ्यायची गरज नाही. जास्त फक्त कीड वगैरे, आळाई वगैरे असेल तर त्यासाठी स्प्रे घ्यावा लागतो. तर अशी ग्राफ्टिंगचा रिझल्ट चांगला आहे. ज्या शेतकऱ्यांना तांबाट्या वतीने जास्त जळी पडतं अशा शेतकऱ्यांनी ग्राफ्टिंग करायला हरकत नाही आहे. वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. बाकी नंतर त्यांना स्प्रे वगैरेमध्ये जे स्प्रे वगैरेमध्ये पैसा लागणार तिथं लागणार नाही. अशी एकंदरीत ग्राफ्टिंगची परिस्थिती. बाकी हे असं मार्केट आहे 300, 350, 400, 500पर्यंत एकंदरीत. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.